आणि हे 2 0. ठीक आहे. मग 700 गुणिले 60 याचे 60 7 49 आणि हे 2 0, 4900 आपलं उत्तर येऊन जाईल पर्यायामध्ये. चला पुढचं उत्तर, पुढचा प्रश्न आपण याच्यातच चेंज करू प्रश्नामध्ये. एकूण व्यवहारात 78,000 7,800 फायदा झाला. किती झाला? 7,800. आणि अबक दिलं 2 4 7, प्रमाण दिलं 2 4 7 दिलं. तर आपल्याला कोणाचा वाटा विचारलेला इथं? आपल्याला अ चा वाटा विचारलेला इथं. का कोणाचा वाटा विचारला? अ चा वाटा. पर्याय पण बदलून टाकून आपण आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. लगेच उत्तर टाकायचं कमेंट बॉक्समध्ये. जास्त प्रश्न घेणार नाही, थोडेसे प्रश्न घेणार आहे त्याच्यावर आधारित. अ ब C D, A B C D 2400, दुसरा आहे 4200, पर्याय 3 आहे 2800 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 1200. आता इथं पाहिलं आपण तर एकूण आपला नफा आहे 7800 गुणिले, आता आपल्याला कोणाचा वाटा पाहिजे? अ चा. अ म्हणजे पहिल्या नंबरचा व्यक्ती, गुणिले 2 भागिले, भागिले काय करायचं म्हणजे छेद, छेद म्हणजे या सगळ्यांची बेरीज करायची. 2 अधिक 4 अधिक 7 या सगळ्यांची बेरीज केली तर उत्तर येते 13. त्याला काय करायचं, ह्या हे जे आलं आपलं म्हणजे नफा गुणिले कोणाचं प्रमाण विचारलं त्याचं आणि भागिले 13, ह्या सगळ्यांची बेरीज करायची. आता काय करायचं याला आपण 13 1 13, 13 सखी 78, हे 2 0 जसा तसे म्हणजे 600 गुणिले 2, 600 गुणिले 2 आपलं उत्तर येते 1200. 1200 हे पर्याय क्रमांक डी चं उत्तर आहे आपले. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. अजून मी फक्त प्रश्न चेंज करतो. अ ब क 90,000 नफा आहे, नफ्याचं प्रमाण 9,000 लिहितो का? 90,000 आहे. नफ्याचं प्रमाण आहे 3 2 1 आणि आपल्याला अच विचारलेला आहे आणि पर्याय देतो मी, पर्यायामध्ये पर्याय देतो, तुम्ही उत्तर सांगायचे मला लवकर लवकर. पर्याय क्रमांक 1 आहे 20,000, पर्याय क्रमांक 2 आहे 30,000, पर्याय क्रमांक 3 आहे 50,000, पर्याय क्रमांक 4 आहे 45,000. याचं उत्तर करायचं आणि कमेंट बॉक्समध्ये मला लगेच सांगायचं. चल याचं उत्तर करून दाखवतो मी. हे 90,000 जशा तसे घेतले आपण. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला कोणाचा वाटा विचारला? अ चा वाटा विचारला. अ चं प्रमाण आहे 3 गुणिले 3 आणि एकूण प्रमाणाची बेरीज करायची, 3 आणि 2 5, 5 आणि 1 6. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, याला सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, 3 1 3, 3 2 6. आता 90 ला आपण 2 न भागा, हे 90,000 ला 2 न भागा, याचे अर्धे करा, 90,000 चे अर्धे करा, 45,000 उत्तर. मग 45,000 आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये उत्तर. आता ह्याच प्रश्नामध्ये समजा आपण इथं आपण प्रश्न पण चेंज करू. ठीक आहे, प्रश्न पण पुढचा प्रश्न आपण अबकचाच आहे. ठीक आहे, 5 3 2 आणि इथे आहे 80,000. ठीक आहे, 8 80. आणि आपल्याला पर्याय चेंज करावं लागतील, पर्याय चेंज आणि आपला प्रश्न तयार झाला आहे की नाही, प्रश्न तयार झाला. आता हा जो आहे याचे पर्याय दिले 24,000, 48,000, 36,000, 40,000. आपल्याला उत्तर करायचे कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे, येत असेल तर लगेच टाकायचं आहे उत्तर कमेंट बॉक्समध्ये.
चला 80,000 घ्यायचे, एकूण नफा झालेला आपला 80,000 गुणिले आपल्याला कोणाचा विचारला, सॉरी इथं बदललेला आहे, इथं हे अ ब क आहे, ब च आहे हा, इथे प्रश्नामध्ये ब च आहे. 80,000 घ्यायचं, ब चं प्रमाण किती आहे, ब चं प्रमाण आहे आपल्याला 3 आणि एकूण प्रमाण आहे, एकूण प्रमाणाची बेरीज करायची, 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, प्रमाणाची बेरीज करायची. आता काय करायचं, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, 8000 गुणिले 3 उरले, 8000 गुणिले 3, 8000 गुणिले 3 उत्तर येते 24,000. हे झालं आपलं उत्तर. चला पुढचा प्रश्न दिलेला आहे. आता पुढचा प्रश्न थोडासा वेगळा आहे, ठीक आहे, पुढचा प्रश्न थोडासा वेगळा आहे, जवळजवळ इथपर्यंत सेमच आहे आपलं. ठीक आहे, आता आपल्याला किती दिलं त्यांनी, 12,000 नफा दिला, नफा दिला 12,000. थोडा प्रश्न वेगळा आहे आणि त्यांचं अबकचं प्रमाण आहे त्यांचं 2 5 8, 2 5 8 वाटल्यास, ठीक आहे, इथपर्यंत झालं. ठीक आहे, याच्यानंतर आहे त्यानं प्रश्न विचारला ब ला अ पेक्षा किती रक्कम जास्त मिळाली, ब ला अ पेक्षा किती रुपये, किती रक्कम जास्त मिळाली. ठीक आहे, म्हणजे दोघांचा, आपल्या दोघांचं प्रमाण काढायचं आहे किंवा दोघांचा फरक काढा. आपण अ चं पण काढू आणि ब चं पण काढू आणि नंतर उत्तर काढू, आपण गडबड करायची नाही आपल्याला. पहिलं आहे पर्याय क्रमांक 1 1600, थोडं खाली लिहू आपण 1600, पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक सी आणि पर्याय क्रमांक डी. 2400 दुसरा पर्यायामध्ये उत्तर आहे, तिसरा पर्याय आहे 800 आणि चौथा पर्याय आहे आपल्याला इथं 3200.
आता आपण काय करू, अ ला मिळालेला काढू, नंतर ब ला मिळालेला काढू. क ला काढायची गरज नाही, कारण फक्त ब ला अ पेक्षा कितीने जास्त भेटलेलं आहे ते काढायचं. अ ब चाच काढू आणि त्याचा काय करू आपण फरक काढू दोघांचा. तर अ ला मिळालेला किती आहे, अ ला पहिले तर आपण अ चा काढू, अ चा नफा, अ ला मिळालेला नफा काढू आपण. हे टोटल 12,000 नफा झालेला आहे त्यांचा. अ चा नफ्यातील प्रमाण 2 आहे, एकूण प्रमाणाची बेरीज आहे 10 आणि 5 15, 15 1 15, 15 8 120 आणि 2 0, 800 गुणिले 2 1600 उत्तर याचं येते. आणि ब चा काढू आता, ब चा नफा, ब ला किती मिळालेला नफा 12,000 गुणिले ब चा नफा आहे आपला 5 चा गुणिले 5 भागिले 15. आता आपण तुम्ही याला भागाकार दिलेला आहे, याचा इथे 8 आणि हे 0 0, 8 गुणिले 5 4000 येते. आता कोण ब ला किती जास्त पैसे मिळाले, अ ला 1600 मिळाले, ब ला मिळाले 4000. मग आपण काय करू, 4000 मधून 1600 वजा केली आपण तर <clears throat> ब ला किती जास्त मिळाले, तर याच्या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर येते 2400. 2400 हे पर्याय क्रमांक बी चं उत्तर आहे आपल्याला. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा. हा प्रश्न झाला, याला थोडा मॉडिफाय करून त्यांनी दुसरा प्रश्न दिलेला आहे. ठीक आहे, काय डाऊट असेल तर लगेच विचारू शकता तुम्ही. जास्त मोठे व्हिडिओ बनवणार नाही, याच्या आधी भरपूर मोठे मोठे व्हिडिओ बनवले होते, आता छोटे छोटे व्हिडिओ बनवू आपण, छोटे छोटे कन्सेप्ट क्लिअर करू आपण. परीक्षा लवकर आलेली आहे, tet ही परीक्षा. ठीक आहे, चला प्रश्न आहे आपला, नफा आहे 6800 नफा झालेला आहे, त्यांचं प्रमाण आहे 4 5 8, 4 5 8 म्हणजे इथे 4 आहे. आणि कोणाचं कम्पेअर केलं अ ला ब पेक्षा, तर आता अ ला ब पेक्षा इथे अ आहे आणि अ ला ब पेक्षा किती नफा जास्त भेटलेला आहे याचं उत्तर काढायचं. तर मग आपण कसं काढू, हा पर्याय आपण देतो, पर्याय क्रमांक ए, बी, सी आणि डी, ए बी सी डी. पर्याय क्रमांक ए चं उत्तर आहे त्यांनी दिलेलं आहे 400, 800, 1200, 1600, 400, 800, 1200 आणि 1600 हे पर्याय दिलेले आहेत. मग याचं उत्तर काय आहे ना, आपल्याला एक पहिला काढायचा अ चा नफा काढू, अ चा नफा, अ ला मिळालेला नफा. तुम्हाला शॉर्टकट मध्ये करायचं, शॉर्टकट मध्ये पण करू शकता. शॉर्टकट मध्ये कसं करायचं, हे डायरेक्ट 6800 घ्यायचं, अ आणि ब चा दोघातला प्रमाणाचा फरक काढायचा. ओके, 4 वजा 5 वजा 4 करायचे, इथे काय प्रश्न मला वाटायला काय विचारलं, कमी मिळाले पेक्षा जास्त नाही तर कमी आहे, हा कमी, कारण एला कमी पैसे भेटतील ना, एचा 4 आणि बीचा 5 आहे. ठीक आहे, 5 मधून 4 वजा करायचे, जर शॉर्टकट मध्येच करायचं असेल तुम्हाला. ठीक आहे, आणि या सगळ्याची प्रमाणाची बेरीज करायची. प्रमाणाची बेरीज किती होती? 13, 13 आणि 4 17, आहे की नाही 17. ठीक आहे, ह्या दोघांचं उत्तर येते 1, 1 न भाग केला तर याचं उत्तर 1 येते, 1 न गुणाकार केला तर काय फरक पडत नाही. 17 1 17, 17 चौक 64 आणि हे 2 0 दशाला कसे, 400 गुणिले 1 उत्तर येते 400. ठीक आहे, पण मी शॉर्टकट मध्ये नाही करत आहे, मी शॉर्टकट मध्ये करत नाही, डिटेल मध्ये सांगतो, कारण शॉर्टकट ट्रिक्स वापरू नका. एकदा गणित परफेक्ट झाला की तुम्हाला शॉर्टकट ट्रिक्स ऑटोमॅटिकली तुमच्या डोक्यामध्ये ते येतील. ठीक आहे, काही कुणाला समजून सांगायची गरज नसते. ठीक आहे, अ चा नफा आपल्याला एकूण नफा आहे 6800. अ ला किती नफा भेटायला? अ चं प्रमाण आहे 4, अ चं प्रमाण किती आहे 4, आणि एकूण प्रमाणाची बेरीज करायची. एकूण प्रमाणाची बेरीज आहे 17, 17 1 17, 17 चौक 68 आणि 2 0 दशाला तसे 400 गुणिले 4, 400 गुणिले 4, हे 400 आणि 4 उरले म्हणजे 1600 उरलेले. त्याचप्रमाणे ब चा नफा काढायचा. ब चा नफा 6800 गुणिले ब चा नफा आहे 5 चा भागिले 17. ठीक आहे, मग ह्या 17 1 17, 17 चौक 68, 2 0, 400 गुणिले 5 याला 2000. अ ला 1600 भेटले, ब ला 2000 भेटले. अ आणि ब चा फरक पाहिला तर 2000 मधून 1600 वजा केला तर तुमचं उत्तर येते 400. अतिशय असं सोपं असं उत्तर होतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंत पण व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण, हे लिहून घ्या पहिले. चला पुढचा प्रश्न. ठीक आहे, याच्यावर आधारित जे tet ला येणार आहे त्या टाईपचे आपण प्रश्न घेतो. बरोबर.
सोपे सोपे प्रश्न, छोटे छोटे लेक्चर बनवत आपण, मोठे मोठे लेक्चर बनवणार नाही मी याच्या पुढे जास्त मोठे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे आपला. अनिल आणि सुनील, अ आणि ब आपण असा लिहिता, या दोघांनी एक व्यवसाय सुरू केला. प्रश्न आहे, अ आणि ब यांनी एक व्यवसाय सुरू केला, त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर 3:2 व मुदतीचे गुणोत्तर 4:5 असल्यास त्यांना मिळणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर काय? तर नफ्याचे गुणोत्तर काढायचे. नफ्याचे गुणोत्तर बरोबर किती? आपल्याला पर्याय दिलेले आहेत. प्रश्न व्यवस्थित लिहून त्यांना मिळणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर किती? नफ्याचे गुणोत्तर किती? पर्याय क्रमांक ए 15:8, 15:8. पर्याय क्रमांक बी 5:6, 5:6. पर्याय क्रमांक सी 8:15, 8:15. आणि पर्याय क्रमांक डी आहे आपल्याकडे 3 8:15 आणि 6:5. आता नफ्याचे गुणोत्तराचं एक सूत्र पाठ करा, लक्षात राहू द्या. नफ्याचे गुणोत्तर बरोबर भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर.
हे आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे. नफ्याचे गुणोत्तर भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर. आता नफ्याचे गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे, भांडवलाचं गुणोत्तर आता आपल्याला पहिलं काढायचं अच. भांडवलाचं किती याचं, भांडवल किती याचं 3 आणि एकूण प्रमाणाची बेरीज आहे 5. याचं किती आहे, अ चं गुणोत्तर आहे पहिलं 3 आणि या दोघांची जर बेरीज केली, ठीक आहे, याची बेरीज केली आहे 3 आणि 2, ते हे 3 5 आणि 2 5 होते याचं. इथे जर बेरीज हे केला, या दोघांची बेरीज केली 9 येते, 4 9 आणि 5 9. मग या दोघांचा गुणोत्तर करायचं, पहिले अ चा घेतला, इथं पण एचाच घ्यायचं, बीच नाही घ्यायचं, अच घ्यायचं. अ आणि ब पैकी आता या दोघांचा गुणोत्तर गुणाकार करायचा, काटाकाटी होती का पाहायचं. 3च्या पाड्यात 1 नंबरला, 3च्या पाड्यात 3 नंबरला, 4 1 4, 3 5 15, हे की नाही. एकाचा जरी गुणोत्तर काढलं की दुसऱ्याचा ऑटोमॅटिकली येते, पण आपण ब चा पण काढून घेऊ, ठीक आहे. ब चं गुणोत्तर इथं किती आहे, ब चा 2 5 गुणिले इथे काय 5 9, 5 9. इथं भागाकार होते का आपला, हे 5 गेले, हे 5 गेले, हे की नाही. आपण एक काम करू का, याला आपण काटाकाटी करू नाहीत आपण, ठीक आहे, म्हणजे व्यवस्थित उत्तर लास्टलाच आपण काटाकाटी करू. हे 3 चौक 12 होतात आणि 9 5 45 होतात. याचा पण तसाच करू आपण, काटाकाटी न करता करू. 5 2 10 होतात, 9 5 45, हे की नाही. इथं पण 45 आहे, इथं पण 45 आहे. हे 45 45 कटले, उरले किती 12 10. आता 12 10 या दोघांना कोणत्या संख्येनं भाग जातो ते पाहायचं आपल्याला, ठीक आहे. 12 10 याला पण 2 भाग जातो, याला पण 2 भाग जातो, इथे 6 येतील, इथं 5 येतील. शुभमनं मेसेज केला, हाय हॅलो शुभम. चला व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी. उत्तर आपल्याला आहे पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न असाच आपण प्रश्न घेऊ. भांडवलाचे गुणोत्तर आहे इथे 4 5, 4 5 आणि इथे आहे आपल्याला मुदतीचे गुणोत्तर 3 4 आणि आपल्याला पर्याय चेंज करावा लागतील. हा शेवटचा प्रश्न राहील आपला. पर्याय क्रमांक ए 5:3 पर्याय क्रमांक बी, 3:4 पर्याय क्रमांक सी, 3:5 पर्याय क्रमांक डी, 4:3. ठीक आहे, चल याचं उत्तर करताना आपल्याला अ याचं मी सांगतो नफ्याचं गुणोत्तर आणि भांडवलाचं गुणोत्तर आणि मुदतीचं गुणोत्तर, तुम्हाला नफ्याचं गुणोत्तर भेटून जाईल. तर आपण अ च जर पाहिलं तर अ च नफ्याचं गुणोत्तर, अ नफ्याचे गुणोत्तर काढायचं, अ च काढायचं. इथं पहा याचं गुण इथं काय करायचं, याला 4:5 आहे की नाही, ह्या दोघांची बेरीज करायची. दोघांची बेरीज 4 आणि 5 9, तर 9 इथे पण लिहायचे, 9 इथे पण लिहायचे. इथं याचं केलं, इथं 4 आणि 3 7, इथं 7 लिहायचे, तिथे 7 लिहायचे. आता अ च भांडवलाचं प्रमाण आहे, भांडवलाचं प्रमाण 4:9 आहे आणि गुणाकार करायचा, मुदतीचं प्रमाण आहे 3:7. हा अ म्हणजे पहिला वाला व्यक्ती 3:7. आता डायरेक्ट गुणाकार करायचा, 3 चौक 12, 9 7 63. काटाकाटी करायची नाही. चला पुढचं आहे ब च, ब च आहे 5:9 आणि याचं मुदतीचं गुणोत्तर आहे 4:7, 9 7 63, 4 पंचे 20, हे 63 63 कटून टाकायचे, 12 आणि 20 यांचं गुणोत्तर आलं 12 20 आलं. या दोघांना पण 4 न जाते, याला 4 न गेला 3 आले, याला 4 न भाग दिला 5, याला 4 न दिला की ते 5. मग त्यांचं उत्तर यायला आपला 3:5, 3:5 हे आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये भेटून जाईल. अशा पद्धतीने आपण हा प्रमाण भागीदारीचे थोडेसे प्रश्न पाहिले जे की खूप महत्वाचे होते. ठीक आहे, अशाच प्रकारे आपले येणारे व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.